अयो. हा, बघू कसं खेळायचं खडं. बघू मला येतात का खेळाय.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. कामावर आला दाजी. आता उद्या बुधवार सुट्टी दाजीला.
एक कांदा,
हे काय येऊन आंघोळ फिंगोळ केली, जरा फ्रेश झालो, जरा बरं वाटलं जरा.
सूर्या, कांदा, सूर्या,
काय दोन दिवस लय जाम झालो दाजी. म्हणजे त्या दिवशी आपण सासूबाईला सोडवायला गेलो, त्या दिवशी अख्खी रात्र जागला दाजी.
तुमच्या का पहिले असं होतं ना?
आणि परत दुसऱ्या दिवशी कामाला गेलो
कांदा.
या माझा डाव.
आणि परत कांद्याच्या गाड्या भरायसाठी रातभर जागलो. आज सकाळी साडेसहा वाजता मार्केटहून दुसऱ्या मार्केटला गेलो कामाला, जिथं आपण कामाला त्या ठिकाणी.
दोन,
आणि मग जीवाला झोपच नाही ना.
तीन,
काय दिवसभर आज दाजी डुकल्या खात होता. आता डबल ड्युटी घे मग करायची म्हणल्यानंतर मग आता ह्यो त्रास दाजीला सहन करावाच लागणार आहे ना. आता आपली रोजंदारी बी चालूच आहे आणि दुसरं म्हणजे डबल दाजीला सध्याच्याला दाजी डबल पगार घेतोय, डबल हाजरी घेतोय दाजी. आता काय आपल्या परपंचासाठी भावानं बहिणीनं करावं लागत आहे.
नऊ मला गेली ना.
हम्म? आता दाजीला चांगलं काम मिळालंय तुम्हाला माहिती, त्याच्यामुळं दाजी शक्यतो काय काय कुठं म्हणजे सुट्टी मारीत नाही. आता मागं पडली आपली सुट्टी, म्हणजे कसं की सासूबाईला दवाखान्यात न्यायला, तुमच्या पूनमताईला दवाखान्यात न्यायला, यासाठी आपली पडली सुट्टी. पण कसं आहे आता दाजी परत आपला कामाला जायला लागला सुखा समाधानाने.
असंच ना खाऊ
मग आता आज आलो भावानं बहिणू घरी. आज भरपूर असं मी आता उद्या महाशिवरात्र आहे, त्याच्यामुळे उद्या उपास तर राहणारच आहेत.
अगं म्हणजे डाव उचलायचा नाही.
आणि मग त्याच्यामुळं मग साबुदाणा, परत आपलं शेंगदाणं,
पाचवा चाललाय माझा.
हा.
परत आता बायकोला तर काही खायचं नाही, पथ्य पाळायला सांगितलेलं आहे, साबुदाणा खायचा नाही. म्हणून मग त्यासाठी मग सफरचंद, केळं.
नाही, अक्षयला गेले.
तसं तर तुम्हाला आता दाखवलं ते बाबानं बहिणं, मला काय सांगायचं तशी काय आवश्यकता बी नाही, काहीच नाही. पण चला आता कसं आहे, आता जेवायचंय. ए पिलू जेवायचं की नाही?
हम्म, जेवायचं.
चला ना जेवाय, मग मला भूक लागली आता.
उजू राखून.
माझा का जीव दमलेला आहे आता मला.
दोघं कोण आहे, तू आहे का?
डोळ्यावर म्हणजे आता आंघोळ केली त्याच्यामुळे जरा बरं वाटतंय जरा, म्हणजे कसं नाही तर आहे ना.
नाही आता मला जेवून झोपायचं या. हे बंद करा, चला जेवायला.
चला जेवायला.
आणू का इकडं?
चला ए जेवायचं, चला ए, चल जेवायला. अपूर्वा,
दोन दिवस कामाने जास्त त्रास झाल्यामुळे आहे ना. चला बाबा बहिण कसं आहे देवाच्या दयाने डबल काम मिळालंय दाजीला, म्हणजे इकून बी छापायचं आणि तिकून बी छापायचं.
अपूर्वा चल जेवायला घेऊन.
कशाला दाजी सोडतोय, व्हायना का झाला तर त्रास दाजीला जरा. पण आपलं घर परपंचात मदत होती ना तुमच्या पूनमताईला, हा बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे ए खेळ खेळायचं बंद करा तुम्ही.
अव मला पण लय मिशनीचं काम आलंय, पण मी
मशीनचं कामच करू नको सध्याच्याला तू तरी. काय आहे सध्याच्याला आता तुम्हाला माहिती आहे गावाला पण ट्रीटमेंट चालू आहे तिचं, इकून तिकून चांगलं तिला आता बरं वाटायला लागलंय. आणि त्याच्यात तिला ती काय मशीनवर बसायचं म्हणलं ना की परत व्हायचा त्रास तिला. त्याच्यामुळं कसं आहे आपलं चांगलं ट्रीटमेंट चांगलं पूर्ण व्हावून द्या तिचं, कारण ती दर महिन्याला बोलीत त्या ठिकाणी, दर महिन्याला महिन्याच्या गोळ्या देतात. तुला सांगितलंय ना बंद कर म्हणून ती.
ए जा हात धुवून ये पळ.
पळा हात दोन्ही. आई देवा येऊ
मिशनीचं लय काम आहे मला आलेलं, पण रिस्क घेऊ वाटत नाही.
घेऊच नको रिक्स, आपलं जेवायला आता बरं वाटतंय. नाही असंच बरं आहे. मी जातो ना आता कामाधंद्याला उद्याला मग.
जाताय पण वाटतं तेवढंच परपंचाला लेकरं बाळा आहे ती खाली.
हा पण लई बी ओव्हरलोड नाही ना काम, तुझी ओव्हरलोड लई काम असतात. अपूर्वा पाणी आण पियाला जरा पिया.
बाय ऐकत नाही तिया.
काय बाय ऐकत नाही काय तर बघू द्या काय बोलून बनवली. वालाची शेंग बनवली, वालाची शेंग. जेवण करा या भावानं बहिणी सगळेजण.
ए भांडी आण ना शिवण्या जाना.
मी वाटाण्याचं कालवण.
हा तू खा, काय खायचंय ती.
वाटाण्याचं कालवण केलं काय? वा चला वाटाणा मला तर लई आवडतो कालवण, ही बी खाणार ती बी खाणार आहे.
वा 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 वा, वटाणा वटाणा
पण काय माहिती का बऱ्याच दिवस झालं भातच नाही राव खाल्ला.
वाटाणा भात तर लय भारी लागतो.
कालच आणले आता.
पांढरा भात आणि आपलं असं पातळ कालवण केलं ना, भांडी आणा की,
ए भांडी आण ना पप्पाला, आण भांडी चल.
भांडी आणा भांडी
बाहेरच येतो नाही. ही वालाची शेंग केली या आणि ही वाटाणा सुकाच करायचा, सुकाच केला वाटाणा पण. म्हणजे उद्या शिवरात्री आहे, उद्या उपास आहे, शिल्लक राहिलं तर काय करायचं?
थोडी. हा ते बी बरोबर
मग काय खायचंय ते खाऊन घ्या आताच संध्याकाळी. उद्या काय ती शिळ पाक ठेवून जमणार नाही.
असं नाही. पण उद्या काय आता महाशिवरात्र आहे, मग काय आता देव म्हणलाय का की बाबा उपाशीच राहणं म्हणून?
मग नाच इकडं जा.
काहीतरी बाबा उपासाला खिचडी म्हणा, ही ती साबुदाणा अमुक कोणी काय खातंय उपासाचं जे असेल तिथं खातंयच ना.
तुम्हाला वाटाणा देऊ का?
दे ना तोंडाला पाणी सुटलंय, जेवण करायला या.
उद्या मांदळीला खिचडी असेल.
हा मग
त्या नादावल्यात पुरी मांदळीला जायला, मांदळीला चल म्हणते त्या.
तिकडली खिचडी लय भारी लागते.
हा पण आता कसं आहे आताच एक तर एवढं तेवढं बरं वाटायला लागलंय आणि एका गाडी काय सगळी जाणार नाही, दोन गाड्या न्यावं लागते. हो जाऊ तसं देवाला नाही म्हणावं नाही, जाणार आपण, पण जरा थोडं जरा बरं वाटून द्या.
दिलं पप्पा. हा एक तर रुपयातला अजून काय म्हणतात शंभर पै टक्क्यातला दहा टक्के पाच टक्के फरक आहे म्हणायचा मला दहा टक्के.
हम्म.
दोन गाड्या न्यावं लागतं.
मला नाही बाय गाडी चालवाय अवसर. घे ना पुरींना.
हम्म. मला दे.
घे.
आमची ताड्यांची पोरगी बसा जेवाय चला. हे मागं सर इकडं जरा.
मला
मी तुमच्या ताटात खाऊ का?
हा कशाला डबल भांड काय करायचं.
तू माझ्या ताटात. बर. असं घेऊ का?
चला ए, चल ना पोरे जेवाय. घे वाट घ्या पाहिजे होतं काय मग काय
जेवू का?
हा बस जसं लागेल
आम्ही जेवतो का?
चला भाऊ बहिणीनं जेवाय या.
तसं. ते आणखी टाकायचं
काय मीठ नाही होय
कमी.
मीठ कुठं कमी आहे?
ए राहून दे पोरे भाऊ. अरे एवढं खाणार नाही मी.
मला दे.
हा हा या वाटाणा शेंग घे. घे. तुझ्या हाताने त्याला किती लागतं.
तू काय का?
मला हिरव्या मिरचीचा वाद आवडतो.
चांगलं झालं.
हम्म.
वाद बी चांगला झालाय.
म्हणलं एक तर वडापाव खाताय तिथं म्हणून पांढरा भात नाही करत, चपात्या केल्या.
हा पण आता तिथं खावंच लागतं त्याला, नाही आणि काय. सकाळी साडेआठ वाजता पोहे खाल्ले होते,
हम्म.
त्याच्यावर मग चार साडेचार वाजता जाऊन एक वडापाव खाल्ला. आता एवढं गोण्या उचलायचं काम करायचं मला भूक किती लागली पाहिजे मला तिथे, पण भूक सगळं नाही लागत.
दुपारी जेवत नाही का तुम्ही?
हम्म.
म्हणूनच वाळून वाळून गेला.
अरे इथून गेलो ना मी,
हम्म.
आता सकाळी मी अकरा साडे अकरा वाजता जेवतो नाही हम्म?
हम्म?
परत दुपारचं बी जेवत नाही मी तिथं, डायरेक्ट संध्याकाळी दहा वाजता जेवतो.
काय काय
आता ती सवय लागून गेली मला, दोनच टाइम फक्त, सकाळ आणि संध्याकाळ.
उद्या बाजरी गहू आणायला लागतात.
हा. हो. वाकडं मनगाट झालं, दुखलं, चमकलं, गोण्या उचलू उचलू मनगाट दुखत आहे ना, उचलून उचलून गोण्या.
लांब होत असेल ना हात.
हम्म.
वाटण नाही खायचं अजून.
झालं का?
आज स्लेट खाल्लं. मम्मी,
आवडीचा बेत केला बा मस्त पैकी असा.
वाटण लय दिवस झाला खाल्लं
लोकांना तव्यातलं भाकरी.
हा.
हम्म.
नऊ वाजले.
हम्म.
शिवण्या सांडण पाणी खाली बघ.
मम्मी, टीव्ही नको लाव.
हम्म. का?
उद्या व्यायामला जायचं ते. नाही, टीव्ही मुळे कोणच नाही झोपायचं, लवकरच नाही उठ.
तुला त्या रूम मध्ये जाऊन झोपायचं.
मी तुमच्यापाशी झोपणार.
हो ना, माझा जीव जमलेला आहे.
तुझा अभ्यास, अभ्यास तुझा.
मला एकटीला भ्या वाटते तिकडं.
कोण खात नाही.
पण रातचं काय झालं मला एकटीला?
झोपून दे की काय होतं, झोपून
अहो अभ्यास टीव्ही बघायचा नाही.
दिवसभर तर तिकडंच असते बाबा मी.
अभ्यास
हम्म.
मग काय टीव्ही बघत अभ्यास करणार आहे का बोटाच्या तिकडे?
काय बाया.
अरे एवढी तेवढी आता काय दिवसभर तर अभ्यास करतीच ना.
हा मग हाय.
दिवसाची फोन चालू करत का?
बरं चला भावानं बहिण,
तरी तो बघत पण नाही.
माया लेकीचं कसं आहे चालेल जेवण, त्याच्यामुळं मी आहे ना जेवण करणार आहे आणि आपलं राखणार आहे. कोणी तिकडे टी व्ही बघू नाही तर कोणी काय घेऊन
आईस्क्रीम.
चला बाय बाय.
Bye bye.